ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. संभाव्य तिसऱ्या लाटेची शक्यता पाहता औरंगाबाद विभाग कामाला लागलाय. खास करून लहान मुलांना कोरोनाची लागण होण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते. त्यामुळे लहान मुलांसाठी विशेष रुग्णालय उभं करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी आज स्वतः या कामाची पाहणी केली. लहान मुलांच्या विशेष कोविड रुग्णालयाचा आढावा घेतलाय आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
का वाटतंय तुम्हाला की लहान मुलांना फार लवकर म्हणजे तिसऱ्या लाटेत जास्त नुकसान होईल?
तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जास्त नुकसान होईल असं नाही, पण लहान मुलं आता अफेक्ट होतील. जसा व्हायरस बदलून आता तरुणांवर आलेला आहे तसा तो नवीन नवीन होस्ट बघत असतो, तर ती शक्यता किंवा ते नॅचरल वर्तन आहे व्हायरसचं, ते होणार असा आमचा अंदाज आहे. आणि त्यासाठी आपण तयारी नसावी असं होऊ नये म्हणून आम्ही ही कारवाई सुरू केली. मी गरवारेच्या कंपनीला धन्यवाद देतो की हा प्रपोजल आम्ही त्यांच्याकडे दिलं नसून ते स्वतःहून आमच्याकडे घेऊन आले. ते इथं सुसज्ज हॉस्पिटल तयार करून देतील. आम्ही त्यांना विनंती केली की कृपा करून ऑक्सिजन प्लांट उभारा, ऑक्सिजन देणं आम्हाला अवघड जाणार आहे. त्यालासुद्धा त्यांनी मान्यता दिली, ते पण ते काम करत आहे. आम्ही म्हणलं की फूडचे अरेंजमेंटसुद्धा, हे हॉस्पिटल रन करणारे महानगरपालिका, पण आम्ही म्हणलं जेवणाची अरेंजमेंट आपणच करावी, ते पण त्यांनी मान्य केलेलं आहे. याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा की हे चाइल्ड फ्रेंडली व्हावं म्हणून भिंती बोलक्या असाव्यात, कदाचित मोठाले स्क्रीन असावेत की ज्याच्यामुळे मुलांना इथे करमेल. त्याचबरोबर मुलांचे पालक आता येणार, जर वयस्कर माणूस आला तर लोक त्याला सोडून जातात दवाखान्यात आणि घरू बसून चर्चा करतात किंवा ते मोबाईल वगैरे हाताळून माहिती घेतात. पण ही सुद्धा त्यांना विनंती केली की पालक आले तर काही पालकांची राहायची सोय समोरच्या साईडला करायचं ते एक्सप्लोअर करतायत की ज्यांना आपल्या मुलाच्या परिसरात राहावं वाटेल काही दिवस की काळजी वाटेल. परत जी मुलं चांगली आहेत, म्हणजे ज्यांना एकदम बेडवरून उठता येतच नाही अशी परिस्थिती नाही, फिरू शकतात, त्यांच्यासाठी एखादी छोटी बाल्कनी करून किमान तिथं मूल येऊन लांबून का होईना त्यांच्या आईवडिलांना हात हलवू शकेल, बोलू शकेल अशी परिस्थिती तयार करायची आम्ही प्रयत्न.
पण किती बेडेड असेल सर, किती आणि किती दिवसात तयार होईल?
हे साधारण आमचं 125 ते 150 बेडेड आहे. माझ्या अंदाजानं हे 15 एक दिवसात कार्यरत व्हायला पाहिजे, म्हणजे तयारी व्हायला पाहिजे. आता सध्या औरंगाबादमध्ये आपल्याकडे बेड शिल्लक आहेत, पण आपली एक थोडंसं आहे की आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातून आणि ईस्टर्न विदर्भातून मोठ्या प्रमाणावर पेशंट आपल्याकडे येत आहेत. ठीक आहे, लोकांचा विश्वास आहे म्हणून लोक येतात. पुणे, मुंबई, नाशिक, नगर इथून सगळीकडून पेशंट येतात. त्यामुळे आपल्याला जागा जरी आपले स्वतःचे पेशंट कमी असले तरी जास्त लागणार आहे. त्यामुळे आम्ही 125 ते 150 बेडचं हॉस्पिटल करायचा प्रयत्न.
सर, सुधीर जाधव सर, सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
त्यामुळे खरं तर या रुग्णालयाचा उपयोग करण्याची वेळ येऊ नये, लहान मुलांना तर अजिबात कोरोनाची बाधा होऊ नये, पण ही सगळी तयारी आहे जर का वेळ आली तरची. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात, पण जाताना एक कळकळीची विनंती आणि आग्रहाचं निवेदन, अर्थात मास्कबद्दलचं. मास्क घाला, हात वारंवार धुवा, अंतराच्या नियमाचं पालन करा, म्हणजे कोरोनाची साखळी आपल्याला तोडता येईल. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात.